नमस्कार. आपल्याकडे आहे Krushnarao अर्जुन केळुसकर यांनी लिहिलेलं गौतम बुद्धांचे चरित्र आणि हे एकोणीसशे अठरा साली प्रकाशित झालंय, म्हणजे शंभर वर्षांहून अधिक काळ लोटलाय. हे पुस्तक केवळ बुद्धांचं चरित्र नाही सांगत, तर मला वाटतं त्यातून एक वेगळा दृष्टिकोन मिळतो.
अगदी. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला एका भारतीय समाजसुधारकाच्या नजरेतून बुद्धांकडे कसं पाहिलं जात होतं हे महत्वाचं आहे.
बरोबर. तर मग या ऐतिहासिक दस्तऐवजातून गौतम बुद्धांच्या जीवनाचे आणि शिकवणुकीचे कोणते पैलू उलगडतात जे त्या काळासाठी अम, क्रांतिकारक होते आणि आज ते महत्वाचे का आहेत? चला याचा शोध घेऊया.
यातली एक महत्वाची गोष्ट म्हणजे की हे पुस्तक बुद्धांना एक दैवी अवतार म्हणून नाही सादर करत.
अच्छा.
उलट केळुसकर त्यांना एक तर्कनिष्ठ विचारवंत, एक क्रांतिकारक समाजसुधारक म्हणून आपल्यासमोर ठेवतात. या पुस्तकाच्या आधारावर आपण बुद्धांचा प्रवास पाहूया. म्हणजे एक राजकुमार ते प्रज्ञावंत तत्वज्ञानी हा प्रवास कसा घडला आणि त्यांच्या विचारांनी भारतीय समाजाला कसा हादरा दिला हे समजून घेऊया.
हो, नक्कीच. चला तर मग सुरुवातीपासूनच सुरुवात करूया. सिद्धार्थ गौतमाच्या जन्माच्या वेळची परिस्थिती. केळुसकरांच्या पुस्तकात शाक्य गणराज्याचं वर्णन आहे, नाही का?
हो.
हे काही मोठे साम्राज्य नव्हतं, तर कोसल आणि मगधसारख्या मोठ्या राज्यांच्या मध्ये असलेलं एक लहान गणराज्य होतं. तर या राजकीय परिस्थितीचा सिद्धार्थ गौतमाच्या विचारांवर काही परिणाम झाला असेल असं केळुसकरांना वाटतं का?
नक्कीच. ते अगदी स्पष्टपणे लिहितात की शाक्यांची राजकीय स्थिती फारशी भक्कम नव्हती. ते सतत मोठ्या राज्यांच्या दबावाखाली होते.
म्हणजे एक प्रकारची असुरक्षितता होती.
अगदी. त्यामुळे काय झालं की ते एकमेकांशी स्पर्धा करण्याऐवजी शांततेने आणि सामंजस्याने राहत होते. आणि याच वातावरणाचा परिणाम सिद्धार्थाच्या मनावर झाला असावा. अहिंसा आणि शांततेचा विचार कदाचित याच राजकीय असहायतेतून आणि गरजेतून अधिक दृढ झाला असावा, असं एक सूचन या वर्णनातून मिळतं.
हे खूपच मनोरंजक आहे. म्हणजे त्यांच्या तत्वज्ञानाची मुळं त्यांच्या आजूबाजूच्या परिस्थितीतही होती. याच राजकुमाराला, सिद्धार्थाला सर्व सुखसोयीमध्ये वाढवलं गेलं, पण मग त्या चार दृश्यांनी सगळंच बदलून टाकलं.
हो.
आपण सगळ्यांनीच ही कथा ऐकली आहे. एक वृद्ध, एक रोगी, एक मृतदेह आणि एक संन्यासी. पण केळुसकर या प्रसंगांकडे कसे पाहतात? म्हणजे एक पूर्वनियोजित दैवी घटना म्हणून की एका संवेदनशील तरुणाची मानसिक उलथापालथ म्हणून?
केळुसकर दुसऱ्या पर्यायावर अधिक भर देतात. ते याला दुःखाचं अवलोकन म्हणतात.
दुःखाचं अवलोकन.
हो, त्यांच्या वर्णनात चमत्कारापेक्षा मानवी भावभावनांवर जास्त लक्ष केंद्रित केलं आहे.
हम्म.
जेव्हा सिद्धार्थ एका वृद्ध व्यक्तीला पाहतो, तेव्हा तो अक्षरशः हादरतो. त्याचा सारथी त्याला सांगतो की हे म्हातारपण अटळ आहे आणि ते सगळ्यांच्याच वाट्याला येणार आहे. केळुसकरांच्या लेखणीतून हे वाक्य मनात कसं घर करून बसलं हे जाणवतं. ते लिहितात की या दृश्यांनी त्याच्या मनात वैराग्याची भावना निर्माण केली. ही एक मनोवैज्ञानिक प्रक्रिया होती, कोणतीही दैवी प्रेरणा नव्हती.
म्हणजे राजवाड्यातील सुख किती तकलादू आहे, किती क्षणभंगूर आहे, याची त्याला झालेली ही एक तीव्र जाणीव होती.
बरोबर.
आणि याच जाणीवेतून मग तो गृहत्यागाचा निर्णय झाला म्हणजे.
हो, महाभिनिष्क्रमण.
बरोबर, महाभिनिष्क्रमण. पण आजच्या काळात याकडे खूप वेगळ्या नजरेनं पाहिलं जाईल. एका रात्री पत्नी यशोधरा आणि मुलगा राहुल यांना झोपेत सोडून निघून जाणं. केळुसकरांच्या काळात म्हणजे एकोणीसशे अठरा साली या कृतीचं समर्थन कसं केलं गेलं आहे?
हा एक महत्वाचा मुद्दा आहे. केळुसकर या निर्णयामागील मानसिक घालमेल विस्ताराने मांडतात. एका बाजूला कौटुंबिक प्रेम आणि कर्तव्य होतं, तर दुसऱ्या बाजूला संपूर्ण मानवजातीला दुःखातून मुक्त करण्याचा एक ध्यास होता.
हम्म.
ते याला वैयक्तिक सुखाचा त्याग करून वैश्विक कल्याणासाठी उचललेलं पाऊल म्हणून चित्रित करतात.
अच्छा.
आणि त्या काळात म्हणजे देशाच्या स्वातंत्र्यासाठी किंवा सामाजिक सुधारणेसाठी वैयक्तिक त्यागाला खूप महत्त्व होतं, नाही का?
हो, खरंय.
त्यामुळे त्याच्या या त्यागाला एक नैतिक आदर्श म्हणून सादर करणं हे त्या काळातील वाचकांसाठी खूप प्रेरणादायी ठरलं असेल.
राजवाड्यातील ऐशोआराम आणि नंतर कठोर तपश्चर्या हे दोन्ही मार्ग नाकारल्यानंतर सिद्धार्थ एका महत्वाच्या टप्प्यावर उभा होता.
हो.
दोन्ही टोकाचे अनुभव घेतल्यानंतर मध्यम मार्ग ही संकल्पना कशी विकसित झाली याबद्दल केळुसकर काय लिहितात?
केळुसकर याला सर्वात महत्त्वाचा टप्पा मानतात. त्यांनी आधी शरीराला अत्यंत कष्ट दिली, अन्न पाणी सोडलं, इतकं की त्यांचं शरीर हाडांचा सापळा बनलं होतं.
बापरे!
पण त्यांना उमगलं की शरीर खंगल्याने ज्ञान मिळत नाही, उलट मन अधिकच अस्थिर होतं. सुजाता नावाच्या स्त्रीकडून खीर स्वीकारून त्यांनी ती तपश्चर्या सोडली. केळुसकर लिहितात की देहदंडन करून ज्ञानप्राप्ती होत नाही, उलट शरीर निरोगी असेल तरच मन स्थिर राहू शकतं.
आणि हाच मध्यम मार्गाचा पाया होता.
अगदी, हीच मध्यम मार्गाची सुरुवात होती. हा मार्ग म्हणजे दोन टोकांच्या मधली तडजोड नाही, तर तो एक विवेकी आणि व्यवहारिक मार्ग आहे.
आणि याच मार्गावर चालत असताना बोधिवृक्षाखाली त्यांना ज्ञानाची प्राप्ती झाली. ते सिद्धार्थचे बुद्ध झाले.
बरोबर.
या ज्ञानप्राप्तीनंतर त्यांनी जे पहिलं प्रवचन दिलं त्याला धम्मचक्र प्रवर्तन म्हणतात. इथे त्यांनी चार आर्य सत्य सांगितले. ही संकल्पना थोडी अम, क्लिष्ट वाटू शकते. केळुसकर ती सोपी करून कशी सांगतात?
ते खूपच तर्कशुद्ध पद्धतीने मांडतात. आपण याला एका डॉक्टरच्या निदानासारखं समजू शकतो.
डॉक्टरच्या निदानासारखं?
हो. पहिलं आर्य सत्य, जगात दुःख आहे, म्हणजे रोग आहे. दुसरं, दुःखाला कारण आहे आणि ते कारण आहे तृष्णा किंवा आसक्ती, म्हणजे रोगाचं कारण सापडलंय.
अच्छा.
तिसरं, या दुःखाचा अंत करणं शक्य आहे, म्हणजे हा रोग बरा होऊ शकतो. आणि चौथं, दुःखाचा अंत करण्याचा एक मार्ग आहे आणि हे त्याचं औषध आहे.
अरे वा!
ही मांडणी तर खूपच तर्कसंगत आहे. यात कुठेही देव, नशीब किंवा बाह्य शक्तीवर अवलंबून राहण्याची गरज नाही.
अजिबात नाही.
सगळं काही कारण आणि परिणामाच्या सिद्धांतावर आधारित आहे आणि यावर उपाय म्हणून त्यांनी अष्टांगिक मार्ग सांगितला.
बरोबर. आणि हा अष्टांगिक मार्ग म्हणजे केवळ दहा आज्ञांसारखे नियमांची यादी नाही. केळुसकर याला एक पूर्ण जीवन पद्धती म्हणून सादर करतात. यात तीन मुख्य भाग आहेत.
तीन भाग.
हो. पहिला प्रज्ञेशी संबंधित, म्हणजे योग्य दृष्टी आणि योग्य संकल्प. दुसरा शीलाशी संबंधित, म्हणजे योग्य बोलणं, योग्य कृती आणि योग्य उपजीविका. आणि तिसरा समाधी किंवा मानसिक एकाग्रतेशी संबंधित, म्हणजे योग्य प्रयत्न, योग्य सजगता आणि योग्य ध्यान.
म्हणजे ही एक प्रकारे मनाची संपूर्ण मशागतच आहे.
अगदी.
पण बुद्धांच्या शिकवणुकीतला जो भाग केळुसकरांना सर्वाधिक भावलेला दिसतो, तो म्हणजे त्यांनी दिलेला चिकित्सेचा आणि स्वतःच्या अनुभवावर विश्वास ठेवण्याचा अधिकार. हे त्या काळासाठी खूपच धक्कादायक होतं, नाही का?
प्रचंड. त्या काळात सगळं ज्ञान हे वेद किंवा परंपरेवर आधारित होतं. असं ग्रंथात लिहिलं आहे म्हणून ते सत्य आहे असं मानलं जायचं.
हो, बरोबर.
केळुसकर इथे बुद्धांचे शब्दच उद्धृत करतात. कोणी सांगितलेली गोष्ट किंवा परंपरेने चालत आलेली गोष्ट लगेच खरी मानू नका. गुरु किंवा वडीलधाऱ्यांनी सांगितलं म्हणूनही त्यावर विश्वास ठेवू नका, तर ती गोष्ट स्वतःच्या बुद्धीने आणि अनुभवाने तपासा. जे योग्य वाटेल आणि सर्वांच्या हिताचं असेल तेच स्वीकारा. हे वाक्य म्हणजे
प्रस्थापित व्यवस्थेवर केलेला थेट प्रहार होता.
म्हणजे बुद्धा लोकांना अनुयायी बनवण्यापेक्षा चिकित्सक बनवत होते.
अगदी बरोबर.
आणि याच विचारातून त्यांनी तत्कालीन सामाजिक व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं, खास करून जातीव्यवस्थेवर.
अगदी.
केळुसकरांसाठी बुद्ध हे केवळ आध्यात्मिक गुरु नाहीत, तर ते एक मोठे समाजसुधारक आहेत. ते पुस्तकात स्पष्टपणे लिहितात, हिंदुस्थानामध्ये जातीभेदामुळे जे प्रचंड बंध माजले होते त्यातून सुटण्याचा उपदेश केल्याने हे बरेच कमी झाले.
हम्म.
बुद्धांनी स्पष्ट सांगितलं की माणूस जन्माने नाही तर कर्माने श्रेष्ठ किंवा कनिष्ठ ठरतो. त्यांनी आपला संघ सर्वांसाठी खुला ठेवला. तिथे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असा कोणताही भेद नव्हता.
अच्छा.
एक प्रकारे बुद्धांचा संघ ही भारतातली पहिली जातमुक्त सामाजिक रचना होती. आणि विसाव्या शतकाच्या सुरुवातीला जेव्हा जात सुधारणा हा एक ज्वलंत विषय होता, तेव्हा केळुसकरांना बुद्धांच्या या भूमिकेचं महत्त्व अधोरेखित करणं खूप गरजेचं वाटलं.
आणि या विचारांचा प्रसार कसा झाला? म्हणजे बुद्धांनी सुमारे पंचेचाळीस वर्षे पायी फिरून लोकांना उपदेश केला, पण या पुस्तकात बौद्ध धर्माच्या जागतिक प्रसारावर, विशेषतः सम्राट अशोकाच्या कार्यावर खूप भर दिलाय.
हो, कारण अशोकामुळेच हा स्थानिक विचार जागतिक पातळीवर पोहोचला. कलिंग युद्धानंतर झालेल्या मनपरिवर्तनानंतर अशोकाने स्वतःला धर्मप्रसारासाठी वाहून घेतलं.
पण त्याचा धर्मप्रसार हा तलवारीच्या जोरावर झालेला नाही.
नाही, अजिबात नाही.
त्यानेच शिलालेख कोरले, लोकांना धम्माची तत्त्व समजावून सांगितली. केळुसकर सांगतात की अशोकाने केवळ धर्मप्रसारकच नाही, तर लोकांच्या आणि प्राण्यांच्या सोयीसाठी धर्मशाळा, रुग्णालयं आणि रस्त्यांच्या दुतर्फा झाडं लावण्याची व्यवस्था केली. हे फारच विलक्षण आहे. म्हणजे धर्मप्रसार म्हणजे केवळ विचार सांगणं नाही, तर प्रत्यक्ष कृतीतून करुणा दाखवणं.
बरोबर.
केळुसकरांनी एकोणीसशे अठरा साली लिहिलेल्या या पुस्तकात काही आकडेवारी दिली आहे जी मला खूपच आकर्षक वाटली. त्यांनी लिहिलंय की जपानमध्ये चार कोटी, चीनमध्ये एक्केचाळीस कोटी आणि ब्रह्मदेशात म्हणजे म्यानमारमध्ये एक कोटी वीस लाख बौद्ध होते. त्या काळात ही आकडेवारी मिळवणं किती कठीण असेल आणि या प्रचंड संख्येवरून त्यांना काय अधोरेखित करायचं होतं?
हं, या आकडेवारीला दोन महत्वाचे संदर्भ आहेत. पहिला, त्या काळात भारत पारतंत्र्यात होता, बरोबर?
हो.
अशावेळी भारतात उगम पावलेला एक विचार जगभरातल्या कोट्यावधी लोकांनी स्वीकारला आहे हे सांगणं भारतीयांसाठी एक अभिमानाची आणि आत्मविश्वासाची गोष्ट होती.
बरोबर. आणि दुसरा मुद्दा म्हणजे या प्रचंड संख्येवरून ते हे सिद्ध करत होते की बौद्ध धर्म हा काही छोटा मोठा पंथ नाही, तर तो एक प्रमुख जागतिक धर्म आहे. चीनमधील एक्केचाळीस कोटींचा आकडा हा त्या धर्माच्या वैचारिक शक्तीचं प्रतीक म्हणून वापरला गेला. यातून ते बुद्धांच्या विचारांची वैश्विकता सिद्ध करत होते.
आणि ही वैश्विकता केवळ विचारांपुरती मर्यादित नव्हती. अशोकाने आपली मुलं महेंद्र आणि संघमित्रा यांना धर्मप्रसारासाठी श्रीलंकेला पाठवलं. हा विचार किती शांततेच्या मार्गाने पसरला हे यातून दिसतं.
बरोबर. केळुसकर वारंवार यावर जोर देतात की बुद्धाने कधीही चमत्कार किंवा दैवी शक्तींचा दावा केला नाही. नाही नाही त्यांचा सगळा भर तर्कावर आणि सदाचरणावर होता. त्यांचा धर्म लोकांना आकर्षित करत होता, कारण तो मुक्तीसाठी कोणत्याही मध्यस्थाची किंवा कर्मकांडाशी अट घालत नव्हता.
हो.
तो प्रत्येकाला स्वतःच्या प्रयत्नांनी प्रगती करण्याचा मार्ग दाखवत होता. हा विचार त्या काळातील सामान्य माणसासाठी खूप मोठा दिलासा होता.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय? केळुसकरांच्या या चरित्रामधून आपल्यासमोर केवळ एका ऐतिहासिक व्यक्तीचं जीवनच येत नाही, तर विसाव्या शतकाच्या सुरुवातीला एका भारतीय लेखकाच्या नजरेतून बुद्ध आणि त्यांच्या धम्माकडे कसं पाहिलं गेलं याचे एक चित्र उभं राहतं.
बरोबर. यात बुद्धांना एक तर्कनिष्ठ समाजसुधारक म्हणून सादर केला आहे, जो तत्कालीन कर्मकांडांच्या आणि सामाजिक विषमतेच्या विरोधात उभा राहिला. त्यांची शिकवण ही कोणत्याही ग्रंथावर किंवा देवावर अवलंबून नसून स्वतःच्या अनुभवावर आणि आचरणावर जोर देणारी आहे.
म्हणजे अ, केळुसकरांसाठी बुद्ध हे भारतीय प्रबोधनाचे एक आद्य प्रवर्तक होते?
अगदी.
आणि हेच आपल्याला एका विचार करायला लावणाऱ्या प्रश्नाकडे घेऊन जातं.
हा ग्रंथ बुद्धांच्या उपदेशाचं सार सांगतो की कोणी सांगितलेल्या गोष्टींवर लगेच विश्वास ठेवू नका, त्या स्वतःच्या बुद्धीने आणि अनुभवाने तपासा.
आजच्या माहितीच्या महापुरात जिथे आपल्याला प्रत्येक क्षणी विविध विचार, मतं आणि तथाकथित सत्य यांचा मारा सहन करावा लागतो, तिथे शंभर वर्षांपूर्वी लिहिलेल्या या पुस्तकातील हा अडीच हजार वर्ष जुना विचार किती महत्त्वाचा ठरतो. स्वतःच्या विवेकावर आणि चिकित्सेवर अवलंबून राहण्याची ही शिकवण आजच्या काळात कशी मार्गदर्शक ठरू शकते?